नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील आनंदाची बातमी, प्रत्येकी अठरा हजार रुपये थेट खात्यात येणार. होय, पंधराशे रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत थेट महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. पंधराशे गुणिले बारा म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपयाचा लाभ या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत मिळणार आहे. आता पुढे आपण पाहूया, अदिती तटकरे महिला व बालकल्याण मंत्री आहे, त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे की ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत नारी शक्ती दूत ॲपद्वारे जास्तीत जास्त महिलांनी नोंदणी करून घ्यावी. ज्या महिलेला नोंदणी करावयाची आहे त्या स्वतः हा ऑनलाईन अर्ज करू शकतात. तसेच ज्या महिलांना स्वतः ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अडचण येत असेल तर त्या महिला अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक यांच्याकडून फॉर्म भरून घेऊ शकतात व शहरी भागातील महिला वॉर्ड ऑफिसरकडून हा फॉर्म या ठिकाणी भरू शकतात. आता ऑफलाईन पद्धतीने कसा फॉर्म भरायचा त्याचीसुद्धा माहिती या ठिकाणी अदिती तटकरे यांनी दिलेली आहे, ते आपण पाहूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी ज्या महिलांना शक्य नाही अशा महिलांसाठी ऑफलाईन नोंदणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ऑफलाईन नोंदणीसाठी माता भगिनींनी आपल्या नजदीकच्या अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधावा व शहरी भागातील महिलांनी वॉर्ड ऑफिसरशी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. प्रत्येकी दीड हजार रुपये प्रमाणे वर्षाला अठरा हजार रुपये थेट महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.